माझं नाव सचिन पाटील, वय चाळीस वर्ष. माझ्या लग्नाला बा बारा वर्ष झाले. बारा वर्षमध्ये आम्ही भरपूर प्रयत्न केले, पण कुठेच आम्हाला यश आलेलं नाही. नंतर आम्ही विचार केला की प्रोजेनेसिसमध्ये जाऊया, ते डॉक्टरांचा सल्ला घेऊया. तसा सल्ला घेतला, डॉक्टरांनी पॉझिटिव्हिटी दिली की तुम सगळं एक्सप्लेन करून दाखवलं. असं एक्सप्लेन आम्हाला कोणीच नाही केलेलं, कधीच नाही केलेलं आधी. आणि मग त्याच्यामुळे आम्हाला आमच्यामध्ये खूप पॉझिटिव्हिटी आली.
इथे येऊन प्रोजेनेसिसमध्ये येऊन त्यांनी आम्हाला इतकं छान प्रकारे समजवलं सरांनी आणि मॅडमांनी, आणि मी आम्ही तसंच सर्व फॉलो केलं, मेडिसिन्स, इंजेक्शन्स वगैरे. आणि येथील स्टाफचे पण खूप thank you, कारण त्यांनी आमची तशीच खूप काळजी घेतली. अं, त्याचप्रमाणे येथील येथील मेडिकलवाल्या मॅडमनी आम्हाला मेडिसिन एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा समजून सांगितले, अं, त्यामुळे त्यांचेही thank you. आणि इथे जेव्हा मी प्रोजेनेसिसमध्ये पहिल्यांदा माझं पाय ठेवलं होतं तेव्हा मी हा शब्द म्हटले होते की मी इथून माझं स्वतःचं बाळ घेऊन जाणार, आणि ते आज मी घेऊन जात आहे.
आणि जे मेडिसिन्स वगैरे इथला स्टाफ्सनी जे सगळी मेहनत घेतली आमच्यावरती, सगळं जसं मेडिसिन कशी घ्यायची वगैरे, किती वाजता टाईम चुकू द्यायचा नाही असं वगैरे त्यांनी खूप सपोर्ट केला. आज मला बऱ्याचदा प्रॉब्लेम्स आले, मी बऱ्याचदा फोन पण केला त्यांना, त्यांनी खूप व्यवस्थितरित्याने मला सांगितलं. आणि आता पाच महिने झाले, एप्रिल ते सप्टेंबरमध्ये आता मला पॉझिटिव्ह रिझल्ट आलेला आहे आणि मी सगळ्यांना thank you सांगेन.
इंजेक्शन्स वगैरे देणारे डॉक्टर आहेत त्यांना पण खूप thank you, कारण त्यांनी मला खूप वेळेत इंजेक्शन्स दिले आणि आज मला पॉझिटिव्ह रिपोर्ट मिळून दिले.